धाकदडपशाही करून मूळ उतारा नावावर असतानाही वडिलोपार्जित महार वतन जमीन बळकावून त्यावर अनधिकृत बांधकाम करून हक्कापासून वंचित ठेवलेल्या पीडित शिंदे कुटुंबाला न्याय मिळवून जमीन मूळ मालकास परत करण्यात यावी, या मागणीकरता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या प्रणित महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठान अध्यक्ष शशिकांत दारोळे हे गेल्या 2 तारखेपासून विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे आमरण उपोषण करत आहेत. आजचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असून प्रशासन कुंभकर्णाच्या झोपेतून कधी जागे होते यांच्या प्रतीक्षेत आहेत.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तसेच महारवतन सेवाभावी हक्क प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष बोलतो. आम्ही महारवतन या जमिनी संदर्भामध्ये गेली 12 ते 13 महिन्यापासून आमरण उपोषणाच्या प्रत्येक ठिकाणी आवाज उचलतो. आमच्या महारवतनाच्या जमिनी महारवतनदारांना पुन्हा रिस्टोर करा, तसेच महारवतन जमिनीवर झालेले अनधिकृतपणे खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द करा, तसेच महारवतन जमिनी पुन्हा महारवतनदारांना हस्तांतर करा, या मागणीसाठी आमचे सतत आम्ही आवाज उचलत असतो. या गेल्या वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये भरपूर समाजाचे प्रश्न आम्ही हाताळत आलेलो आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आवाज उचलतो. गेल्या या 2 ते 3 महिन्याच्या कालखंडामध्ये आम्ही सदर आढावा घेता आमच्या भोसरीच्या या सीमा ताई शिंदे यांची जमीन एका सवर्ण वर्गाच्या प्रतिष्ठित समाजाने जाणीवपूर्वक अतिक्रमण केलेले आहे. जमिनीचा सातबारा हा सीमाताई डोळस यांच्या नावावर आहे. तसेच जमिनीचे जुने घर हे सीमाताई डोळस यांच्या वडिलांचे होते. तसेच त्या जमिनीचा आज रोजीसुद्धा पूर्णपणे सिटी सर्वेमध्ये तसेच सातबाऱ्यामध्ये सीमाताई डोळस यांच्या वडिलांच्या याच्या म्हणजे वारसा हक्काने ते आलेले आहेत, त्यांचं नाव सर्व आहे. परंतु त्या जमिनीवर जाणीवपूर्वक सवर्ण वर्गाच्या एका कुटुंबाने त्याच्यावर अनधिकृतपणे बांधकाम केलेले आहे व या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही गेल्या 2 तारखेपासून विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण करतो, परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाने कुठल्या प्रकारची दाद दिलेली नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. गेले 3 दिवस आम्ही आमरण उपोषणासाठी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे इथे उपोषणात बसलो असून सदर शासन यांच्या कुठल्याही प्रतिनिधी आमच्यापर्यंत आजतागायत आमचं म्हणणं काय आहे हे ऐकण्यासाठी आलेला नसून जिल्हाधिकारी हे महारवतनाच्या ज्या बेकायदेशीर नोंदी झालेल्या आहेत त्या रद्द करत नाही आणि कुठल्याही कुठलीही संविधानिक कारवाई करत नाही आहे, एवढीच मागणी आहे.
आमची जमीन भोसरीमध्ये आहे. त्या भोसरीच्या वडिलांच्या नावावर होती, ती आता आमच्या नावावर झाली आहे आणि त्या जमिनीवरती अनधिकृत बांधकाम केले. राकेश राठोड, योगेश राठोड आणि बाळू अगरवाल आणि श्याम अगरवाल या दोघांनी ही जागा राकेश राठोड आणि योगेश राठोड यांना विकली आणि त्यांनी आमच्यावर दादागिरी करून, मी पोलीस चौकीत जाते, पोलीस लोक पण साथ देत नाही, नगरपालिकेतले अधिकारी ते पण साथ देत नाही, ते पण मला उडवाउडवीची उत्तरं देऊन तिथून हाकलून देतात. राहतं घर तेच, राहतं घर तिथंच होतं. आज भाड्याने दिलं होतं त्या बाळू अगरवालला. त्या बाळू अगरवालनी ते तोडून दुसऱ्याला दिलं भाड्याने आणि चहावाल्याला पण भाड्याने दिलं त्याला.
त्याला काय हक्क आहे पण तोडून द्यायचं, भाड्याने दुसऱ्याला द्यायचं?
त्याला ते त्यांनी खोटं बोलून आमच्याकडून खरेदी खत मारून घेतलं होतं की भाडे करार करायचं म्हणून खरेदी खत करून घेतलं होतं.
जय भीम, जय संविधान. मी प्रवीण जगदाने, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस तसं महार वतन सेवाभावी प्रतिष्ठानचा सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य. शिंदेताई आमच्याकडं काही तक्रार घेऊन आल्या असता आम्हाला कळालं की प्रशासन पुरेपूर त्यांच्यावर अन्याय करतो. त्यासाठी आम्ही आमचे महाराष्ट्र राज्याचे महारवतनाचे अध्यक्ष शशिकांत भाऊ दारुळे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही बऱ्याच या विभागीय कार्यालयात गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, तिथं पण आम्हाला पण उडाउडीच्या गोष्टी कळाल्या त्यांच्या. आणि जो काही त्यांचा सातबारा उतारा वगैरे आहे ते पूर्णपूर्ण यांच्या नावावरती आहे. तरी पण ते समोरचे जे काही लोक आहेत ते लोक यांना उडाउडीच्या गोष्टी करून वारंवार त्रास देत असतात, काही धमक्या देतात, काही हे करतात. त्यासाठी आम्ही संविधानाच्या द्वाराने एक आमरण उपोषणाच्या द्वाराने जे जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांना जाग यावी यासाठी आम्ही आमरण उपोषण ठेवलं, भाऊंनी केलेलं आहे. त्यासाठी आम्ही भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.